हॅलो, मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर होळी म्हटलं तर पुरणाच्या पोळीशिवाय मजाच नाही. तर आता इथे आदल्या रात्री मी दीड वाटी चणा डाळ घेतली, ती स्वच्छ पाण्याने धुवून मी पाणी घालून भिजत ठेवलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी मी कुकरला लावणार आहे. तर श्री स्वामी समर्थ, आज आहे होळी, होळीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता बघा, हा दुसरा दिवस आणि सकाळीच मी उठली, सरांना टिफिन वगैरे करून दिला. आज होळीची काही सुट्टी नाही आहे, मुलांना पण आज एक्झाम चालू असल्यामुळे मुल मुलांचा पेपर आहे. तर आता इथे मी नेहमीप्रमाणे देवपूजा वगैरे केली, आंघोळ वगैरे करून सगळी पटपट कामं उरकली आणि सगळं त्यांचं आवरून दिल्यानंतर स्कूलला गेल्यानंतर इथे मी चणा डाळ जी भिजत घातली होती आदल्या रात्री ती स्वच्छ धुवून आता इथे मी कुकरला चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. तर अगदी वाटायची गरज पडत नाही, अशा पद्धतीने जर पुरण केलं फक्त व्यवस्थित शिजून घ्यावं लागतं. तर मी आज तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवणार आहे की पुरण कशा पद्धतीने करते. जर जास्तीचं असेल तर अशा पद्धतीने केलं तर खूप सोपं जाईल. आता यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडं तेल टाकायचं. तेलाने काय होतं की डाळ अशी मऊसूत शिजते. आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हळदीने छान पो म्हणजे पोळ्यांना कलर येतो. आणि आता ते मिक्स करून मी कुकरला चार ते पाच शिट्ट्या घेणार आहे. आता तोपर्यंत इथे मी सगळं मसाला वाटण काढून घेतलेलं आहे मसाल्याचं, म्हणजे कटाची आमटी. तर आता इथे थोडं जास्तीचंच काढलं म्हणजे थोडं काढून ठेवता येतं. तर कांदा वगैरे उभा कट करून घेतला, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर हे बारीक कट करून घेतले आणि थोडासा खडा मसाल्याचा वापर करणार आहे. तर आता इथे खोबरं आणि लसूण हे आलं वगैरे सगळं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आपल्याला तेल टाकून, अगदी सोनेरी रंगावर कांदा वगैरे भाजायचा. कटाची आमटी करायची म्हटलं तर असं वाटण काढलं ना तर खूप छान चवीला बनते कटाची आमटी. म्हणजे सार पण बोलतात, तर आमच्या गावाकडे सार पण बोलतात बोलतात कटाच्या आमटीला, तर असं आहे. तर आता इथे छान असं खरपूस मी खोबरं भाजून घेतलेलं आहे तव्यावर आणि अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक मी केलेला आहे. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता इथे बघा मी आलं, लसूण हे पण भाजून घेते. सगळं भाजून घेतलं ना, कोथिंबीर पण आपण कांद्यासोबत छान अशी भाजून घ्यायची. म्हणजे काय होतं, जरी तुम्ही जास्तीचं वाटण वाटलं तर ते अगदी आठवडाभर म्हटलं तर बिना पाण्याचं वाटायचं. मी तुम्हाला त्या दिवशीच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बिना पाण्याचं वाटलं तर ते अगदी आठवडाभर म्हटलं तरी डब्यात राहतं आणि जेव्हा कधी पाहिजे तेव्हा असं काळ्या वाटणाची भाजी तुम्ही करू शकता. आता इथे मी थोडासा खडा मसाला घेतला आहे, दालचिनी, शहाजिरं वगैरे घेतले, दोन ते तीन मिऱ्या आणि लवंग घेतलेला आहे. तर मी फारसा खडा मसाला टाकत नाही, थोडासा मी पावडर वरतून पण टाकत असते, त्यामुळे मी थोडासाच इथे ॲड केलेला आहे. आता हा कांदा जो आहे तो उभा कट करून घेतला आहे आणि सोनेरी रंगावर तेल टाकून छान भाजून घ्यायचा आहे. <clears throat> जाळायचं नाही आहे, नाही तर मग कसं होतं कटाच्या आमटीला असं जळकट चव लागते, त्यामुळे असा व्यवस्थित अगदी नॉर्मल गॅस ठेवायचा, सतत हलवायचा, त्याच्या कांद्याच्या सगळ्या पाकळ्या अशा वेगळ्या करायच्या आणि असा सोनेरी रंगावर भाजायचा. तर असा मसाला भाजताना अशा पद्धतीने भाजला तर छान चव लागते. तर आता इथे कांदा पण भाजून झाला आणि तर कांद्यामध्ये बघा मी सर्वात शेवटी मग कोथिंबीर पण अशी टाकते आणि मग ती पण अशी एक दोन मिनटं तव्यावर ठेवून त्याच्यासोबत अशी भाजून घेते. म्हणजे काय होतं की चव पण छान लागते आणि खराब होत नाही मसाला. तर आता मसाला भाजून झाला, एक दोन तीन मिनिटांनी थंड झाल्यानंतर मिक्सरला ग्राइंड करून घेतला. आता मसाला वाटताना जाडसर असा वाटायचा, म्हणजे पाट्यावर वाटल्याची चव येते. अगदी गावाकडील आपल्याला जी पाट्यावर आपण मसाला वाटायचं बघा आजी लोकं, तशी चव लागते. तर असा थोडा गरगरीत वाटायचा आणि थोडंसं म्हणजे पाणी जर तुम्ही जास्त दिवस ठेवणार असेल मसाला तर बिना पाण्याचा वाटायचा. तर आता इथे मी कटाच्या आमटीसाठी वगैरे काढलेला आहे, त्यामुळे थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर आता इथे मी थोडासा काढून ठेवते डब्यामध्ये. तर पुरणपोळी म्हटलं तर पुरणपोळीचा खूप मोठा घाट असतो. तुम्ही कितीही करा पटपट, कितीही तयारी करा, पण जो वेळ व्हायचा तो वेळ होतोच. परंतु आज मी तुम्हाला झटपट असं स्टेप बाय स्टेप दाखवते. अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये स्वयंपाक होतो बघा. तर आता इथे कुकरला शिट्ट्या घेऊ घेतलेल्या आहेत. कुकर थोडा थंड झाल्यावर मी इथे बघा मऊसूद अशी डाळ शिजलेली आहे, अजिबात कणी वगैरे राहत नाही. आता हे गाळून घेऊया आणि जे ते पाणी आहे आपण जे गाळलेलं डाळीचं ते पूर्ण स्ट्रेन करून घ्यायचं. आता जे पाणी गाळलेलं होतं ते कटाच्या आमटीसाठी आपण वापर करणार आहे. आता इथे बघा मी दीड वाटी डाळ घेतली होती, तर त्यासाठी मी एक वाटी इथे मोठी गूळ घेतलेला आहे. गुळा गूळ हा पुरणपोळीसाठी लाल कलरचाच वापरायचा. पुरणपोळी खूप छान अशी गोडसर बनते आणि कलर पण छान येतो. आता इथे डाळ जी शिजलेली आहे त्याचं पाणी काढून घेतलं आणि त्याच कुकरमध्ये मी आता ती व्यवस्थित गूळ घालून शिजून घेणार आहे. तर असं जर शिजवलं पुरण तर बिलकुल वाटायची गरज पडणार नाही आणि पोळ्या पण खूप छान येतात.
तर हे बघा, असं पूर्ण त्याच्यामध्ये गूळ मिक्स करायचा. मिक्स केल्यानंतर थोडंसं ते पातळ होतं, तर घाबरून जायचं नाही आहे. ते असं पूर्ण आपल्याला हलवून हलवून घ्यायचं आहे, चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. नंतर ते दाटसर असं होतं, घट्ट होतं. तर ते आता बघा कलर पण खूप छान आला आहे आणि स्मेल तर एवढा छान सुटलेला आहे ना. तर असं नॉर्मल गॅस ठेवायचा आणि सतत असं हलवून हलवून पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला चमच्याने. तर बिलकुल वाटायची गरज पडणार नाही तुम्हाला, पुरी यंत्र किंवा चाळणीचीही गरज पडणार नाही. अगदी असं माझ्या पद्धतीने जर पुरण शिजवलं, जर तुम्हाला एक दोन किलोच्या करायच्या असेल तर अशा ह्या इझी होतात. आणि हे बघा पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे असं. तर थोडा वेळ लागतो परंतु अगदी वाटायची गरज पडत नाही. आणि डाळ पण रात्री भिजवल्यामुळे खूप मऊसूद अशी शिजलेली आहे. कुकरला चार ते पाच शिट्ट्या घेतल्यामुळे कलर पण खूप छान आलेला आहे. तर अशा रीतीने तुम्ही पुरण शिजवलं तर खूप छान पोळ्या येतील. आणि थोडं थांबून थांबून वाफ काढायची आणि पूर्ण असं स्मॅश करायचं आहे. बघा चमच्याने व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पूर्ण असं स्मॅश केल्यानंतर डाळ पूर्ण ती स्मॅश होऊन जाते आणि वाटायची गरज पडत नाही. पुरण पण खूप मऊसूद असं छान, पोळ्या पण छान येतात. आता हे आहे ना, कसं समजायचं पुरण झालेलं, तर अगदी दाटसर घट्ट होतं. आणि मग सर्वात शेवटी आहे ना चमचा उभा करून बघायचा पुरणामध्ये, म्हणजे जर चमचा उभा राहिला तर समजायचं पुरण परफेक्ट झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप, व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. तर अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं तर अर्धा ते पाऊण तासामध्ये कसा करायचा अगदी स्टेप बाय स्टेप मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. कुकर लावल्यानंतर लगेच मसाला काढून घ्यायचा. मसाला भाजून झाला की ग्राइंड करून घ्यायचा. पुरण शिजायला टाकलं की पुरण पुरणाचे जे पाणी आहे तर पुरण झाल्यानंतर लगेच आपण कटाची आमटी शिजायला टाकायची आहे. तर असं अगदी स्टेप बाय स्टेप करते, थोडा वेळ लागतो परंतु पुरण अगदी परफेक्ट असं होतं. आता पुरण तयार होत आलेलं आहे तोपर्यंत बाकी तयारी पण करून घेतली मी साईड बाय साईड. सकाळी सगळी कामं उरकली, मुलं स्कूलला गेल्यानंतर कपडे वगैरे वॉश केले आणि पूर्ण फरशा वगैरे आज होळी असल्यामुळे सगळं क्लीन करता करता मला दुपार झाली आणि मी दुपारनंतरच इथे मी पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागलेली आहे. तर जवळपास मी <clears throat> अर्धा ते पाऊण तासामध्ये माझा स्वयंपाक मी उरकलेला आहे. आणि आता इथे कसं होतं की सणसुदी म्हटलं की बाकी तयारी पण खूप असते, घरातली कामं असतात. तर ही सगळी कामं उरकता उरकता मला दुपार झाली आणि त्यानंतर मग मी आता इथे स्वयंपाकाला लागलेला आहे. तर आता नॉनस्टॉप मी पुरणपोळीचा स्वयंपाक, त्यामुळे आता साडी तर वगैरे आज <clears throat> संध्याकाळी बघू. आता होळी पण सोसायटीमध्ये पेटवली जाणार आहे, त्यामुळे मग नैवेद्य वगैरे देणार आहे.
तर तब्येत पण थोडी बरी नाही आहे, सर्दी वगैरे आणि खोकला येतो आहे, तसेच घसा वगैरे पण दुखते, तर आवाज पण थोडासा माझा वेगळा येत असेल कदाचित. तर त्यामुळे मग आता इथे कसं होतं की आज सणसुदी म्हटलं की घरामध्ये पुरणपोळीचं जे जेवण बनवावंच लागतं आणि मुलं म्हटलं की लहान मुलं म्हटलं की करा करायची इच्छाच होते. तर असं आहे. तर आता बघा पुरण झालेलं आहे. चमचा असा उभा करून ठेवायचा म्हणजे समजायचं की पुरण झालेलं आहे. आता घट्ट झाले आणि तुम्ही बघू शकताय बघा पूर्ण म्हणजे स्मॅश करून घेतलं आहे, अगदी वाटायची गरज पडणार नाही. आता हे थंड झालं की अगदी प्लेन असं होतं आणि नंतर पुरणपोळी लाटायला घ्यायची आहे. तर पूर्ण थंड होऊन द्यायचं, थंड झालं की चांगलं ते घट्ट होतं. तर हे बघा असा हा चमचा उभा करून बघायचा म्हणजे पुरण परफेक्ट झालेलं आहे. तर पुरण झालं आणि ते थंड व्हायला ठेवलं आहे, तोपर्यंत आता मी भजीची तयारी करून घेते. तर आता इथे कांदा मी दोन ते तीन मीडियम साईजचे क कट करून घेणार आहे उभे साल काढून. म्हणजे भजीचं पीठ भिजवलं की मग पुरणपोळी वगैरे कर करेपर्यंत पीठ पण छान भिजलं जातं आणि करायच्या वेळेला मग पटकन असं सोडा वगैरे टाकून करायला घ्यायचं. तर असं हे म्हणजे सगळं स्टेप बाय स्टेप करून ठेवले ना प्रिपरेशन की मग गडबड पण होत नाही. आणि लसूण वगैरे मी अगोदरच सोलून वगैरे ठेवते, म्हणजे घाई पण होत नाही आणि गडबड होत नाही, मेन म्हणजे चिडचिड होत नाही असं होतं. आणि माझ्यासारखी एकटी करायला असेल तर खूपच मग कामांचा लोड येतो, त्यामुळे मग मी असं अगोदर काही प्रिपरेशन करून ठेवते आणि त्यानंतर मग मी पुरणपोळीचं जेवण बनवायला घेते. तर आता <clears throat> इथे कांदा वगैरे मी उभा कट करून घेतला आणि त्याच्या सगळ्या अशा पाकळ्या मी मोकळ्या करून घेते, म्हणजे भजी पण छान कुरकुरीत होतात. तर आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि त्यामध्ये मग मी आता कोथिंबीर वगैरे पण आपल्याला घालायची आहे थोडीशी भजीला, म्हणजे छान अगदी चव लागते. तर आता इथे कोथिंबीर बारीक कट करून घेतली, थोडी कोथिंबीर मी कटाच्या आमटीसाठी ठेवणार आहे फोडणीला आणि बाकी मग भजीला मी मिक्स करले केलेली आहे. तर आता त्यामध्ये मी बेसन पीठ वगैरे घालून घेते, चणा पीठ. तर तीन ते चार चमचे चणा पीठ घालायचा आणि एक चमचा मोठा तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठाने भजी अगदी कुरकुरी कुरकुरीत होतात आणि अगदी तेल वगैरे शोषत नाही, तर तर बिलकुल तेलकट असे भजी होत नाहीत. त्यामुळे थोडंसं तांदळाच्या पिठाचा पण वापर करायचा. आणि आता इथे लाल तिखट वगैरे घालून घेते मी. तर हळद नाही घालायची शक्यतो, परंतु थोडीशी घातली तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता हे सगळं घालून घेतलं, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं. तर मी थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेत.
तर पुरण वगैरे झालं आणि भजीचं पीठ पण मिक्स करून घेतलं. साईडला लगेच मी पीठ वगैरे पण भिजवून घेतलेलं आहे. तर नाही म्हटलं तर प्रत्येक गोष्टीला वेळ हा जातोच आणि कसा वेळ जातो तो कळत देखील नाही. तर पुरणपोळी म्हटलं तर अगदी पुरणपोळीचा हा घाट घातला की खूपच टाईम होतो, कितीही तुम्ही तयारी करा, परंतु असं स्टेप बाय स्टेप केलं तर अगदी जास्त वेळ लागत नाही. आता इथे पुरण वगैरे झालं ते एका भांड्यामध्ये मी काढून घेते आहे आणि नंतर मग पुरणपोळी पण बनवायला घेणार आहे. तर पुरणपोळी वगैरे झालं की लगेच लगेच साईडला भाताचा कुकर लावला की मग भात पण होऊन जातो आणि सर्वात शेवटी भजी आणि कुरडई पापडी तळायची, म्हणजे फार वेळ पण लागत नाही. तर आता हे परत एकदा मी पुरण स्मॅश करून घेतले, थंड झालेलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून ठेवते आणि नंतर मग साईडला लगेच जी भांडी पडलेली आहे ती लगेच वॉश करून ठेवते, म्हणजे जास्तीची कामं पण पडत नाही. आता इथे मी पीठ वगैरे भिजवून घेतलं, पीठ पण छान भिजलेलं आहे. तर इथे पोळपाटाला मी फडका रुमाल वगैरे असा बांधायचा, म्हणजे पुरणपोळी छान अशी गरगर फिरवता येते. तर इथे एक तवा तापायला ठेवलेला आहे आणि आता इथे मी लाटायला घेतलेल्या आहेत पुरणपोळ्या. तर असा छोटासा गोळा घ्यायचा, तो असा खोलगट भाग करून त्याच्यामध्ये पुरण असं जास्तीचं भरायचं, म्हणजे छान चव लागते आणि अगदी मऊसूद असं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा बिलकुल वाटलेलं नाही आहे. मी मी कुकरमध्ये शिजवलं आणि शिजून झाल्यानंतर चांगलं स्मॅश केलं चमच्याने. स्मॅश केल्यानंतर एका भांड्यात काढून ठेवलं आणि भांड्यात काढून ठेवल्यानंतर बराच म्हणजे एक थंड होऊन दिलं, म्हणजे ते घट्ट झालं आणि असं मी गोळा बनवून मग पुरणपोळी लाटायला घेते आहे. तर अगदी झटपट होतात आणि खूप दिवसातून आता पुरणपोळी बनवत आहे. मुलांना पण आवडते, सरांना पण आवडते, त्यामुळे मग आता इथे असं कधीतरी बनवायचं म्हटलं की मग पुरणपोळी असं करते आणि राहिलं पुरण तर फ्रीजमध्ये ठेवून मुलांना परत मग दुसऱ्या दिवशी वगैरे गरम गरम करून देते. तर असं असं थोडं थोडं पीठ लावून गरगर फिरवायची, पुरणपोळी छान येते आणि छोट्या छोट्याच अशा मी करत असते. तर असं आहे, म्हणजे परफेक्ट पण अशा मला एवढ्या काही म्हणजे अशा जमत नाहीत, परंतु छान येतात अशा. आणि बिना वाटता अशा केल्या ना की म्हणजे जास्त अशा तुटत वगैरे नाही आणि छान अशा भाजल्या पण जातात. तर हे बघा, आता इथे पुरण असं बिलकुल बाहेर येत नाही आहे. तर अशी पुरणपोळी लाटून घ्यायची आणि तव्यावर थोडंसं तूप आणि शक्यतो साजूक तुपाचाच वापर करायचा पुरणपोळीसाठी. तर अगदी अशा लुसलुशीत होतात आणि तूप टाकलं ना की अगदी तोंडात टाकताच विरघळतात. तर आणि पुरण वाटताना म्हणजे जेव्हा तुम्ही कधी कराल असं, तर मी तर काही वाटलेलं नाही आहे, परंतु सर्वात शेवटी काय करायचं की वेलची पूड खूप जास्त टाकायची. वेलची पूड, जायफळ वगैरे टाकलं ना की छान पुरण असं चवीला पण लागतं आणि स्मेल पण खूप छान येतो. तर इथे असं मी तुपाचाच वापर करते. तर साजूक तूप हे बघा असं लावून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही असं मग गुळवणी वगैरे करू शकता. गुळाचं गुळवणी म्हणतात ते, गूळ घालून किंवा साखर घालून किंवा दुधासोबतसुद्धा खाऊ शकता. तर आता इथे पुरणपोळी बनवून झाली, नैवेद्य वगैरे पण बनवलेले आहेत मी इथे होळीला. तर आता इथे कटाची आमटी फोडणीला टाकते. तर साईडला लगेच एक टोप तापायला ठेवला, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं. तेलामध्ये छान कढीपत्ता, जिरी, मोहरी वगैरे फोडणीला छान तडका द्यायचा. आणि नंतर जे वाटण वाटलेलं होतं मसाला, तो त्याच्यामध्ये आपल्याला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. तर खूप छान चव येते आणि खूप तरीबाज असा सार हा तयार होतो, म्हणजे कटाची आमटी. तर आमच्या गावाकडे सार बोलतात. आणि बघा वाटण पण खूप छान झालेलं आहे, चव पण खूप छान लागते. आणि थोडंसं मीठ टाकायचं वाटण करतानाच, म्हणजे काय होतं की चव मसाल्याला खूप छान लागते. तर आता हा व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आणि कधीतरी आपण कटाची आमटी करतो त्यामुळे अशी तरीबाज झालीच पाहिजे. तर आता यामध्ये थोडासाच मी गरम मसाला टाकला, ऑलरेडी मी खडा मसाल्याचा वापर केला होता. आता भरपूर सारी कोथिंबीर फोडणीतच टाकायची, काही तुम्ही गार्निशिंग म्हणून वरतून पण टाकू शकता. तर मी इथे फोडणीत पण टाकते. आणि त्यानंतर मग आता इथे मसाले ॲड करायचे. तर लाल तिखट बेडगी मिरची कलरसाठी टाकली आहे. नंतर जो गोडा मसाला आहे तर तो मी दीड चमचा टाकला आहे आणि हाफ टीस्पून मी हळद टाकलेली आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि जो आपण बघा जी चणा डाळीचं पाणी काढलं होतं ना गाळून, तर ते डाळीचं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे दाटसर असा घट्टसर असा सार हा कटाची आमटी तयार होते. तर आता इथे तुम्हाला लागेल तसं पाणी ॲड करायचं. तर इथे मी आता थोडाच बनवते आमच्या चौघांसाठी. आता एवढा जरी केला तरी यातला उरतो, त्यामुळे मग मी थोडाच करते. आणि त्यानंतर मग आता मीठ टाकून उकळी आणायची आहे. तर आता इथे मी पाणी ॲड केलेलं आहे आणि खूप छान तरी येते. अगदी नॉर्मल गॅस करून ठेवायचा, हाय फ्लेमवर नाही ठेवायचा, मग तरी येत नाही. तर आता इथे मी फोडणीला दिलेला आहे सार. आता त्यामध्ये आपण खडा मिठाचा वापर करणार आहोत. तर मी इथे खडा मिठाचाच वापर करते, कारण मला पहिल्यापासून सवय आहे असं रस्सा भाज्यांना वगैरे मी खडा मिठाचा वापर करते आणि चव पण छान लागते. तर जुनी लोकं बघा खडा मीठच पाट्यावर वाटायचे, त्यामुळे चव खूप छान लागते. तर आता इथे छान सार असा उकळलेला आहे कटाची आमटी आणि तुम्ही बघू शकताय खूप छान तरी आलेली आहे बघा. तर दाटसर पण झालेला आहे. आता कटाची आमटी त तयार झालेली आहे आणि भाताचा कुकर पण झालेला आहे. तर आता इथे करायला घेतलेले आहेत मी कुरडई पापडी आणि भजी. तर आता इथे तेल चांगलं तापल्यानंतर इथे कुरडई तळून घ्यायची आणि पापड्या. तर आता पुरणपोळी म्हटलं की कुरडई पापडी आलीच नैवेद्याला, पुन्हा बे भजी आले आणि पुन्हा गुळवणी आणि आमटी भात आणि पुरणपोळी. तर असं आहे. आता इथे मी कुरडई तळून घेते बघा.
आणि आत्ताच मी दोन दिवसापूर्वी पापड्यांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे बघा. तर खूप छान पापड्या होतात, तर नक्की ट्राय करून बघा, अगदी खिचीपेक्षाही भारी होतात. तर हे बघा पांढरे शुभ्र. तर आता हे पापड्या वगैरे मी सगळं तळून घेतलं. त्यानंतर आता इथे भजी करायला घेणार आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, तर याच्यामध्ये लगेच सोडा टाकायचा आणि सोडा टाकल्या टाकल्या एका डायरेक्शनने मिक्स करायचं आणि लगेच भजी करायला घ्यायचं. म्हणजे भजी छान फुगतात आणि तेल पण शोषत नाही, अगदी तेलकट होत नाहीत. तर हे बघा आता थोडे थोडे असे चमच्याने मी लगेच सोडून घेते. तेल चांगलं तापलेलं आहे त्यामुळे पटकन पलटी मारायचे आणि गॅस नॉर्मलच ठेवायचा, जास्त असं हाय फ्लेम किंवा कमी ठेवायचा नाही आहे. तर आता इथे मी लगेच पलटी करून घेते. तर लगेच असा अर्धा ते पाऊण तासामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक होतो, असा स्टेप बाय स्टेप नॉनस्टॉप केला तर. तर आता अगदी न बसता किंवा न टाईमपास करता मी हा पुरणपोळीचा स्वयंपाक अगदी माझा अर्धा ते पाऊण तासामध्ये झालेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप कसा केला आहे ते शेअर करत आहे. तर बघा भजी छान झालेले आहेत. गरमागरम भजी काढायचे, नैवेद्य दाखवायचा आणि खाली आता होळी पण सोसायटीमध्ये पेटवणार आहेत, त्यामुळे मग नैवेद्य दाखवला की मग जेवायला घेणार आहोत. तर आता इथे भजी होत आलेले आहेत बघा. तर आता भजी तयार झालेत आणि खूप छान झालेले आहेत बघा, बिलकुल तेलकट दिसत नाही आहेत. आता इथे नैवेद्य दाखवून घेते. नैवेद्य दाखवताना छोटासा मंडल करायचा आणि जसं आपण जेवायला घेतो तसं ताट भरायचं स्वामींसाठी, म्हणजे सगळ्या देवांना असं इथे देवघरामध्ये पाण्याचं छोटं मंडल करायचं चौकोनी, त्यावर नंतर असं पाणी फिरवायचं आणि पूजा करायची. तर आता इथे मी नैवेद्य दाखवलेला आहे. तब्येत बरी नसल्यामुळे आज काही साडी वगैरे वेअर केलेली नाही आहे आणि मुलांनाच आता मी मुलांकडेच नैवेद्य देणार आहे खाली होळीसाठी. तर तुम्हाला दाखवते मी सोसायटीत पण कशी होळी पेटवली जाते ते. आता इथे मी प्रार्थना वगैरे पूजा केली आहे आणि छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तब्येत बरी नसतानाही पण मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे. तसेच आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये तळी भरली जाते जेव्हा देवांचे टाक असतात तेव्हा. तर आता इथे सर आणि मुलं तळी भरतायत.
सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाची चांग भले चांग भले अंबाबाईचा उदे उदे. सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाची चांग भले चांग भले अंबाबाईचा उदे उदे.
तर आता इथे मुलांकडे नैवेद्य दिला आहे, तर त्यांनी नैवेद्य नेलेला आहे खाली, गडूमध्ये पाणी वगैरे नेलं आहे आणि सर पण त्यांच्यासोबत गेलेले आहेत नैवेद्य घेऊन. तर इथे छान अशी होळी पेटलेली आहे बघा, खूप मोठी होळी पेटली जाते सोसायटीमध्ये, सगळे खाली येतात आणि छान सेलिब्रेशन होतं. तर मागच्या वर्षी मी गेली होती आणि आता ह्या वर्षी माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी काही गेलेली नाही खाली, परंतु तरी पण इथे सरांनी छान शूट करून आणलेला आहे व्हिडिओ, त्यामुळे तुमच्यासोबत मी तो शेअर करत आहे. तर हे बघा, जेंट्स, छोटी मुलं आणि सगळे असे होळीभोवती बोंबा मारून असे पळतायत. तर असं सेलिब्रेशन होतं. खूप मोठी सोसायटी आहे, सगळे फेस्टिवल सेलिब्रेशन होतात आणि खरंच खूप छान एरिया आहे आणि सोसायटीतली सगळे जेंट्स लेडीजसुद्धा छान असे इन्वॉल्व होतात सगळ्यांमध्ये. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. Thank you.